चारा आहे ना, हे चारा भेटतो नाही इथे.
हां, आम्ही शेतकरी आहे. आम्हाला हे बैलांचे काम करून घेतो आणि हे चाराचे आपल्याला म्हणजे आम्हाला खूपच असं टंचाई झालेली आहे. चारा विकत घ्यावा लागतो. एक पोळं जर असं हे घ्यायला गेलं तर हा आम्हाला 20 रुपयाला पडतो. तर असं परवडत नाही आम्हाला. चाराची अशी खूप टंचाई झाली आहे. ह्या महागाईमुळे आम्हाला काही परवडत नाही. शेतकऱ्यांना काही खूप म्हणजे असं काय आपलं हे चारासुद्धा विकत घेता येत नाही. या बैलांना पाण्यासाठी खूप अशी अडचण जाते. एवढंच बोलतो मी.
माझं नाव लतीफ गावित आहे. आम्हाला बैलसाठी चारा भेटत नाही आहे. इथे काय इथे पाणी बी नाही चांगला, काही चारा बी नाही भेटत आहे. शेतामध्ये बी नाही आहे. महाग बी तो काही भेटत बी नाही, चारा बी नाही भेटत असं आहे.
बैलांसाठी आम्हाला चारा घ्यायला पुरवडत नाही, जास्त महाग देत आहे.
नमस्कार, माझं नाव सतीश भाऊजी गावित. मी लहान पडवाणी येथील रहिवासी आहे, एक शेतकरी. सध्या चारा टंचाई आहे, आमच्याकडे चारा भेटत नाही गुरांना आणि भेटतो तोही महाग आणि नाईलाजाने आम्हाला आता जे नवीन ऊस वगैरे आहे ते विकत घेऊन यावं लागतं. तरी चाऱ्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.